हाय फ्रेंड, माझं नाव सीमा आहे. मी पंचवीस वर्षाची तरुणी आहे. दोन वर्षापूर्वी माझं लग्न झालं होतं. माझा नवरा एका बँकेत कामाला होता. माझे आईबाबा दोघेही नोकरीस होते. यामुळे मी शहरात वाढले आणि शहरातच शिकले होते. मी बी एस सीपर्यंत शिकले होते. माझी डॉक्टर होण्याची इच्छा होती, पण मला त्या परीक्षेत खूपच कमी गुण मिळाले होते. यामुळे मी बी एस सी केली. बी एस सी फायनल इयरला असतानाच माझ्या आईबाबांनी माझं लग्न जमवलं होतं. माझा नवरा दिसायला साधा होता, पण नोकरीस असल्यामुळे आईबाबांनी घाई केली आणि माझं एकदाचं लग्न करून टाकलं होतं. सेकंड इयरला असताना माझं एका कॉलेजच्या मुलाबरोबर प्रेम जुळू लागलं होतं. त्याने मला पसंत केलं होतं आणि मीही त्याला पसंत केलं होतं. तो मुलगा आमच्या गावाकडचा होता. दिसायला तो खूपच सुंदर होता. वर्गात अभ्यासात तो टॉपर असायचा. पण माझ्या नादामुळे त्याचे दोन वर्ष असेच गेले होते. त्याने मला अनेक वेळा लग्नासाठी प्रपोजही केलं होतं, पण माझे आईबाबा त्यासाठी तयार नव्हते. यामुळे माझ्या मैत्रिणीने आम्हास सल्ला दिला होता की तुमच्या लग्नाला परवानगी मिळत नसेल तर तुम्ही दोघे पळून जाऊन कोर्ट मॅरेज करून टाका. तुमची जोडा किंवा तुमचा जोडा खूपच छान शोभेल. मैत्रिणीचा हा सल्ला मला काही अंशी आवडला होता, पण माझा मित्र समीर यास तो सल्ला पटला नव्हता. तो मला म्हणायचा, प्रेम झालं तर उघड उघड केलं पाहिजे, नाहीतर लपून आणि पळून जाऊन काय काय अर्थ, असं त्याला वाटत असे. आमच्या प्रेमाची कहाणी माझ्या घरी कळाल्यामुळे त्यांनी माझं लवकर लग्न करून टाकलं होतं. काही दिवसांनी समीरने माझ्या नवऱ्याची ओळख काढली होती आणि तो माझ्या नातेवाईक आहे असेही त्याने माझ्या नवऱ्याला सांगितले होते. यामुळे माझा नवराही त्याला सतत फोन करायचा, पण आमच्यातील प्रेम हे काही अजून आम्ही उघड होऊ दिलं नव्हतं. लग्नानंतर समीर मला बराच वेळ फोनवर बोलत असे आणि तू मला खूपच धोका दिला आहेस असं तो शेवटी म्हणत असे. मलाही त्याची खूप आठवण येत असे, पण मी ते माझ्या सासरी दाखवत नव्हते. मी त्याला एक दिवस म्हणाले होते, हे पहा समीर, आता माझं लग्न झालं आहे, यामुळे तू मला विसरून जा आणि तुझ्या करिअरकडे लक्ष दे, कारण तुझ्याकडून घरच्यांच्या खूपच अपेक्षा आहेत. माझं हे बोलणं तो ऐकून घ्यायचा आणि कधीकधी माझ्यावर खूपच चिडायचा, पण मी त्याला समजून घेत होते. मी दिसायला खूपच सुंदर असल्यामुळे त्याला खूपच आवडले होते. एके दिवशी समीर अचानक घरी आला आणि मला पाहून त्याला पाहून मी अचंबित झाले. बरं झालं माझ्या घरी माझा नवरा नव्हता, पण नवऱ्याला फोन करूनच तो आला होता, कारण माझा नवरा कामासाठी दोन दिवस बाहेर गेला होता. तो आला आणि बराच वेळ गप्पा केल्या. यावेळी त्याचं सारं लक्ष माझ्याकडेच होतं. घरामध्ये माझी सासू होती. तिला मी माझा नातेवाईक आहे म्हणून सांगितलं होतं. समीरने चहा घेतल्यानंतर तो मला म्हणाला, हे पहा सीमा, माझा आज संध्याकाळी वाढदिवस आहे. तो मी एका हॉटेलमध्ये ठेवला आहे. तू नक्की ये. तुझ्या नवऱ्याला मी सांगितलं होतं, पण तो बाहेरगावी आहे, त्यामुळे तू लवकर हॉटेलमध्ये ये. असं म्हणून तो निघून गेला. तो गेल्यानंतर मी विचार करत होते, आत्तापर्यंत समीरने आपल्याला आपल्या अंगालाही स्पर्श केला नाही, पण तो आज वाढदिवसाच्या निमित्ताने हॉटेलमध्ये बोलवतोय याचा अर्थ माझ्या लक्षात आला होता. संध्याकाळी मी घरातली सर्व कामे उरकली आणि त्या हॉटेलमध्ये आले. हॉटेलमध्ये पाहिलं तर समीर एकटाच होता. एक साधा केक त्याने घेतला होता. मी म्हणाले, समीर, मला एकटीलाच बोलवलंस का? आपले सर्व मित्र कुठं गेले? तो मला म्हणाला, सीमा, तू शांत बस. तू एकटीच माझा वाढदिवस साजरा कर, मला खूप बरं वाटेल. थोड्या वेळाने मी एकटीनेच त्याचा वाढदिवस साजरा केला आणि घरी येण्यासाठी निघाले. तेवढ्यात समीरने माझी पर्स खाली ओढली आणि म्हणाला, सीमा, तुला समजतंय का? मी तुझ्यासाठी एक रूम बुक केली आहे. तिथे आपण जाऊ आणि जेवण करू. असं म्हणून मला त्याने त्या हॉटेलमधल्या एका रूममध्ये आणलं होतं. त्या रूममधील बेड खूपच मोठे होते आणि त्याच्यावर मऊ गादी टाकली होती. हे सर्व पाहून आता मला शंका आली की नक्कीच समीर आपल्यासोबत काहीतरी करणार. त्याने मला जेवू घातलं. तोही जेवला आणि मला म्हणाला, मी दरवाजा लावून घेतो, कारण तुला खूपच महत्त्वाचं बोलायचं आहे. मी म्हणाले, ठीक आहे, तुझी मर्जी. दरवाजा लावल्यानंतर थोड्या गप्पा झाल्या आणि बोलता बोलता त्याने मला दोन्ही हाताने उचललं आणि त्या मऊ गादीवर धनकन टाकून दिलं. क्षणभर मी डोळे झाकले आणि आता त्याच्याबरोबर काहीतरी नक्की करण्यासाठी तयार झाले, कारण त्याची खूप दिवसापासूनची ती इच्छा होती. थोड्या वेळाने त्याने मला पाहि पाहिजे तसा वापर करायला सुरुवात केली आणि तो खूपच उत्साही आणि आनंदित झाला होता, कारण त्याला आता ते सुख मिळणार होतं. यानंतर सलग दोन तास त्याने मला वापरून घेतलं होतं. दोन तासानंतर मी म्हणाले, समीर, मला आता घरी गेलं पाहिजे, कारण माझी सासू वाट पाहत असेल, शिवाय माझा नवराही घरी नाही. असं म्हटल्यावर त्यानं सर्व आवराआवर केली आणि नीटनेटके होऊन आम्ही दोघे हॉटेलमधून खाली आलो. समीरने मला घराजवळ सोडलं आणि खूप छान स्माईल करून तो माझ्यापासून निघून गेला.
मलाही पूर्वीचं प्रेम मिळालं होतं, यामुळे मी थोडी खुश होते आणि थोडी नाराजही होते, कारण समीरच्या विरोधात जाऊन मी लग्न केलं होतं. खूप दिवस झाले तरी समीर लग्नासाठी तयार होत नव्हता. यामुळे मी त्याला खूप विनंती केली, पण त्याने स्पष्ट सांगितलं की माझं पहिलं प्रेम तुझ्यावर असल्यामुळे मी कधीही लग्न करणार नाही. त्याच्या या बोलण्यामुळे माझ्या डोळ्यात अश्रू आले आणि ते पुसून पश्चाताप करण्याशिवाय माझ्याकडे दुसरा काहीच पर्याय उरला नव्हता.